आपण पाहत आहात बी व्ही महाराष्ट्र न्यूज, खबरबात महाराष्ट्राची.
मुंजवाड ग्रामपंचायतीच्या वतीने मोफत नेत्र तपासणी शिबिर संपन्न. सध्याच्या आधुनिक युगात सर्वत्र टी व्ही, कम्प्युटर, मोबाईल इत्यादी वापर होताना दिसत आहे. तसेच डायबिटीज, मधुमेही, रक्तदाब, बीपी यांचेही मोठ्या प्रमाणात रुग्ण आढळून येत असल्यामुळे डोळ्यांच्या पडद्याची तपासणी अत्यंत महत्त्वाची आहे. मुंजवाड ग्रामपंचायत कार्यालय व ग्रामस्थांच्या मदतीने व सहकार्याने मातृभूमी मातृभूमी सेवा संस्थाद्वारा कम्प्युटरद्वारे नेत्र तपासणी व मोतीबिंदू चष्मा वाटप शिबिराचे आयोजन करण्यात आले. शिबिराचे उद्घाटन मुंजवाड गावाचे लोकनियुक्त सरपंच व सटाणा कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती हरिअण्णा जाधव यांच्या हस्ते करण्यात आले. या शिबिरात विविध ठिकाणच्या चाळीस रुग्णांची नेत्र तपासणी करण्यात आली. त्यापैकी काही रुग्णांना तपासणी दरम्यान मोतीबिंदू आढळल्यानंतर त्यांच्यावर तुलसी I hospital, Nashik येथे उपचारासाठी पाठवण्यात येणार आहे. मुंजवाड ग्रामपंचायत कार्यालयमार्फत गावात आरोग्यविषयक शिबिर, तपासणी, मार्गदर्शन तसेच उपचार इत्यादी आवश्यक असल्यास शस्त्रक्रिया यासारख्या सुविधा पुरविल्या जातात. शारीरिक आरोग्यामध्ये डोळ्यांची निगा आणि त्यावरील उपचार यासाठी मोफत नेत्ररोग तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले. यामध्ये अचूक चष्मा नंबर, मोतीबिंदू निदान, अत्यल्प दर शस्त्रक्रिया, चष्मे वाटप इत्यादींचा समावेश होता. यावेळी उपस्थित शिबिराचे प्रमुख डॉक्टर विजय डी वाघ यांनी शिबिरातील नागरिकांना मोतीबिंदूबद्दल माहिती देऊन गावातील गोरगरीब महिला, पुरुष वर्गाला सरपंच हरिअण्णा जाधव यांनी स्वखर्चाने त्यांच्या हस्ते चष्म्याचे वाटप केले. सरपंच हरिअण्णा जाधव यांनी सांगितले की गोरगरीब जनतेमुळे मी पदावर असून त्यांचे आशीर्वाद कायम माझ्या पाठीशी असतात. माझ्या हातून जेवढे चांगले काम करता येईल तेवढे काम करण्याचा मी प्रयत्न करतो. या शिबिरात डोळ्यांची काळजी आणि त्याची उपयुक्त याबद्दल सर्व प्रकारची माहिती देण्यात आली. शिबिरात डोळ्यांच्या आजाराची विविध प्रकारची माहिती देऊन मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. बीव्ही न्यूज महाराष्ट्रासाठी विभागीय संपादक बापू बागुल.